नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तुरीच्या घुगऱ्या, त्याला उसळसुद्धा म्हणू शकता तुम्ही. तर याचे भरपूर सारे फायदे आहेत, तर तुम्हाला फायदे मी नंतर सांगणार आहे. आधी आपण बनवायला सुरुवात करूया. तर मी एक वाटी तुरी घेतलेल्या होत्या, ते रात्रभर भिजून घेतलेल्या आहेत. आता आपण याला बॉईल करून घेऊया आणि हे खूप लाभदायक आहे. ज्याच्या शरीरामध्ये कॅल्शियमचे प्रमाण कमी झालेले आहेत तर हे तुम्ही नाश्त्याला रोज खाऊ शकता. हे शंभर ग्रॅम तुरीच्या सालीमध्ये सहाशे बावन्न मिलीग्रॅम कॅल्शियम आढळते. तर शंभर मिलीग्रॅम दुधामध्ये फक्त एकशे वीस मिलीग्रॅम कॅल्शियम असते. तर हे दुधाहीपेक्षा जास्त फायदेशीर आहे, लाभदायक लाभदायक आहे. तर तुम्ही याचा जेवणामध्ये, नाश्त्यामध्ये उपयोग करा. तर बनवायला सुरुवात करूया. हे आपण सर्वप्रथम बॉईल करून घेऊया. हे कुकरमध्ये मी तुरी ट्रान्सफर केलेल्या आहेत भिजवलेल्या, आणि बुडल इतपत पाणी ठेवलेलं आहे. याला तीन ते चार सिट्ट्या काढून घेऊया आणि नंतर बनवायला सुरुवात करूया. तर उकडण्यापूर्वी यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, म्हणजे जेणेकरून ते आतपर्यंत जाईल आणि याला चांगलं बॉईल करून घेणार आहोत. तर इथं उकडलेल्या आहेत आपल्या तुरीच्या घुगऱ्या, तुम्ही बघू शकता, आणि अतिशय छान अशा उकडलेल्या आहेत. तर बनवायला सुरुवात करूया. तर इथं घेतलेली आहे मी एक कढई आणि कढईमध्ये घालणार आहे मी तेल. तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. आपण यावर घालणार आहोत आता जिरे. तर अर्धा चम्मच मी जिरे घातलेले आहे. तर जिरे तडतडलेले आहेत, यामध्ये घातलेले आहे मी तेजपत्त्याचे थोडे तुकडे आणि अर्धा इंच घालणार आहे मी दालचिनी. त्यासोबत आपण लागणारं साहित्य बघूया. तर इथं मी मीडियम साईजचे दोन बारीक चॉप केलेले कांदे घेतलेले आहेत आणि अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे आणि दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे सर्व साहित्य आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर आपलं जिरे तडतडलेले आहेत, यामध्ये घालूया आपण सर्वप्रथम आलं आणि लसण. तर आलं घातलेलं आहे, यासोबत घालणार आहोत आपण लसूण. याला थोडं फ्राय केल्यानंतर यामध्ये घालायचा आहे आपल्याला बारीक चॉप केलेला कांदा. तर याला आपण छानपैकी असं फ्राय करून घेऊया.
तर छानपैकी आपल्याला असं फ्राय झालेला आहे लसूण आणि आलं. तर यामध्ये घालणार आहोत आपण बारीक चॉप केलेला कांदा. याला सुद्धा आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. आणि याच बरोबर घालायची आहे आपल्याला हिरवी मिरची जी बारीक चॉप केलेली होती ती. आणि याला छानपैकी असं गुलाबी सर रंगापर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आपण परतून घेऊया याला. तर आपला छानपैकी गुलाबी सर रंगापर्यंत आपला कांदा फ्राय झालेला आहे. आपल्याला इतपतच फ्राय करायचा आहे. तर आपण यामध्ये घालूया काही मसाले. तर इथं मी घालणार आहे सर्वप्रथम लाल तिखट अर्धा चम्मच, हळदी पावडर अर्धा चम्मच आणि सोबतच घालणार आहे धने पावडर अर्धा चम्मच आणि थोडंसं घालणार आहे मी गरम मसाला अगदी पाव चम्मच. यावर घालणार आहे मी चवीनुसार मीठ आणि याला छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. छानपैकी असं फ्राय झाल्यानंतर यावर घालायचं आहे आपल्याला उकडलेल्या तुरी. तर यावर आपण तुरी घालून घेऊया उकडलेल्या आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यानंतर यावर घालणार आहोत आपण एक सिक्रेट जिन्नस, ते मी दाखवणारच आहे. तर ते सिक्रेट जिन्नस हे आहे मॅगी मसाला. यामुळे कुठल्याही उसळला अप्रतिम चव येते. तर याचा वापर तुम्ही नक्की करा आवडत असल्यास, किंवा कीपही करू शकता तुम्ही. तर मी हे घालणार आहे आता. तर यावर घालून घेऊया आपण मॅगी मसाला, जो चवीला अप्रतिम लागतो. आणि याला छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटं आपण छानपैकी याला असं शिजून घेऊया. तर इथे बघू शकता छानपैकी आपली उसळ शिजलेली आहे. यावर घालायची आहे आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तयार आहे मग खाण्यासाठी भरपूर कॅल्शियम युक्त अशी तुरीची उसळ. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कशा वाटतात माझ्या रेसिपी हे नक्की कमेंट करून सांगत जा.